जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत ओतूर कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर मार्केटचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव. मे काशिद ट्रेडींग कंपनी काशिद ट्रेडींग कंपनी यांच्या आरतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरू करूया. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, बळीराजाला घरबसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
तीनशे एक रुपये, तीनशे पाच रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे पंधरा रुपये, तीनशे एकवीस रुपये, तीनशे.
चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव मे काशिद ट्रेडींग कंपनी ओतूर येथील.
हो बोलो श्यामबाबू बोलो. तीनशे एक रुपये, तीनशे पाच रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे पंधरा रुपये, तीनशे एकवीस रुपये, तीनशे एकवीस रुपये, तीनशे एकवीस रुपये करा भीमार घ्या. पन्नास पंचावन्न साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये करा जेवीडी. शंभर रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये करा जेवीडी. दोनशे वीस रुपये, पंचवीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, दोनशे चाळीस रुपये करा जेवीडी. तीनशे एकावन्न रुपये, तीनशे एकावन्न रुपये, तीनशे एकावन्न रुपये करा व्ही मार्क्या. दोनशे एकावन्न रुपये, दोनशे एकावन्न रुपये मालत ना गोल्टा, दोनशे एकावन्न रुपये करा व्ही मार्क्या.
दोनशे ऐंशी, तीनशे, तीनशे,
दोनशे ऐंशी रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये बोलायचं कोणला? तीनशे रुपये, तीनशे एक रुपये, तीनशे
ए मला तीस एकर, तीस एकर काय विकायची? तीस कर मला.
तीनशे एक रुपये, तीनशे पाच रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे दहा रुपये बोलायचं शेठ, तीनशे दहा रुपये, तीनशे अकरा रुपये, तीनशे अकरा रुपये बोलायचं शेठ तुम्हाला, तीनशे अकरा रुपये, तीनशे अकरा रुपये करा व्ही मार्क्या. चौकात तीस करा.
पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपये करा जेवीटी. दोनशे तीस रुपये पस्तीस रुपये दोनशे चाळीस रुपये करा जेवीटी. तीनशे एकावन्न रुपये तीनशे एकावन्न रुपये करा जेवीटी. एकशे वीस पंचवीस तीस रुपये पस्तीस चाळीस रुपये एकशे चाळीस रुपये करा जेवीटी. दोनशे रुपये दोनशे दहा रुपये दोनशे वीस रुपये दोनशे पंचवीस रुपये दोनशे तीस रुपये दोनशे पस्तीस रुपये दोनशे चाळीस रुपये करा विमार्क.